Snow Music Studio. Snow Music Studio.
जिल्हाधिकाऱ्यांची कुराड खुर्द गावाला भेट. समाधान पंधरवड्यात रस्त्यांची पाहणी व वृक्ष लागवड. दारव्हा तालुक्यातील कुराड खुर्द गावातून समाधान सेवा पंधरवडा 2025 या उपक्रमाचा शुभारंभ यवतमाळचे जिल्हाधिकारी विकास मीना यांच्या हस्ते झाला. या कार्यक्रमाअंतर्गत गावातील नागरिकांच्या अडचणी जाणून घेऊन त्यांचे तात्काळ निराकरण करण्यावर भर दिला जाणार आहे. या प्रसंगी जिल्हाधिकारी विकास मीना यांनी गावातील पांदन रस्त्याची पाहणी करून ग्रामस्थ व अधिकाऱ्यांशी प्रत्यक्ष संवाद साधला. रस्त्याच्या कामात गुणवत्तेला प्राधान्य देण्याचे तसेच नागरिकांना शासकीय योजनांचा तात्काळ व योग्य लाभ मिळेल याची खबरदारी घेण्याचे निर्देश त्यांनी संबंधित विभागाला दिले. कार्यक्रमाला दारव्हा उपविभागीय अधिकारी विजय सूर्यवंशी, तहसीलदार रवी काळे, गट विकास अधिकारी राजीव शिंदे, मंडळ अधिकारी दीपक मडावी, ग्राम महसूल अधिकारी संतोष राठोड, अशोक वरघट, विलागिरी, क्षमा गुलवाडे, राजेश्री मोडक आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच कुराड खुर्द ग्रामपंचायतीचे सरपंच अनिल आवटीक, धामणगाव देव सरपंच जगदीश जाधव, कोहळा येथील सरपंच उमेश जाधव यांच्यासह गावातील अनेक प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. संदीप राठोड, 7 TV news.